आज तुम्ही पाहिलं गेलं की आपल्या भारत देशामध्ये किती मोठ्या प्रमाणावरती केमिकल फर्टिलायझर यांचा शेतीमध्ये वापर होतोय. या सगळ्या वापरामुळं जी आपली माती ती सुद्धा नापीक होत चाललेली आहे. आपण उत्पादन घेऊन आपणच ती खातोय आणि यातून खूप मोठ्या प्रमाणावरती आजार निर्माण झालेले आहेत. छोट्यातल्या छोट्या लहान मुलाला देखील आज डायबेटिक, बीपी आणि डोळ्यांचे प्रॉब्लेम निर्माण झालेले आहेत. तर आज पाहिलं गेलं तर आपण जे अन्न खातो ते खरंच कुठून येतं आणि कुठल्या पद्धतीने ते पिकवलं गेलं याची कोणाला शाश्वती नाहीये. तर या सगळ्या गोष्टींना आम्ही मात करून, या गोष्टींचा आम्ही अभ्यास करून आज थेट आम्ही शेतकऱ्यांना तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवतोय, जे की त्यांनी त्यांचा जो भाजीपाला आहे तो त्यांनी विषमुक्त पद्धतीने पिकवलेला आहे आणि तो तुमच्या थेट जवळच्या भागामध्ये उपलब्ध आम्ही विंग्रो मार्केटच्या माध्यमातून करत आहे. तुम्ही नक्कीच आमच्या विंग्रो मार्केटला भेट द्या आणि फ्रेश रास्त दरामध्ये त्या भाजीपाल्याची खरेदी करा. आपल्या मार्केटमध्ये तुम्हाला धान्य, फळं, भाजीपाला, कडधान्य आणि वेगवेगळे जे बाय प्रोडक्ट आहेत, घरगुती आणि हँडमेड बनवणारे प्रोडक्ट आहेत, काही मिलेट बेस्ड प्रोडक्ट आपण आपल्या मार्केटमध्ये विक्री करत आहे. तुम्ही आमच्या मार्केटमधून सगळ्या पद्धतीचे क्लीन, ग्रीन, फ्रेश, विषमुक्त भाजीपाला खरेदी करा आणि रोगांपासून दूर राहा.